मित्र हो, नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. आज या ठिकाणी मी या व्हिडिओच्या माध्यमातून आज 14 जानेवारी म्हणजेच आज 30वा वर्धापन दिन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद, सध्याचे संभाजीनगर, या माध्यमातून मी या ठिकाणी आज 30 वर्ष त्या नामविस्तार दिनाला या ठिकाणी संपन्न झालेले आहेत. त्याच्या माध्यमातून या ठिकाणी मी संक्षिप्त स्वरूपामध्ये त्याचा व्हिडिओ या ठिकाणी करीत आहे. या चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा अशी नम्र विनंती करतो. चला तर मग या ठिकाणी मी हा व्हिडिओ सुरू करतो. मित्र, 27 जुलै 1976 ते 14 जानेवारी 1994 म्हणजे या 17 वर्षाच्या प्रदीर्घ कडव्या संघर्षाच्या माध्यमातून मराठवाडा विद्यापीठ म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे नाम विस्तार या ठिकाणी आपल्याला प्राप्त झालेला आहे. या ठिकाणी मी सांगू इच्छितो, 1958ला ज्यावेळेस मराठवाडा विद्यापीठ औरंगाबादची स्थापना झाली आणि या विद्यापीठाचे स्थापना झाल्याच्या नंतर या ठिकाणी या विद्यापीठाला काय नाव द्यावे हा प्रश्न महाराष्ट्र शासनाला या ठिकाणी पडला आणि त्या महाराष्ट्र शासनाने, तत्कालीन महाराष्ट्र शासनाने एक समिती स्थापन केली. त्या समितीच्या माध्यमातून दोन नावे समोर आले. अनेक नावं त्या ठिकाणी आले होते, परंतु समितीने फक्त दोनच नावं घेतले. ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मित्र हो, 1960ला कोल्हापूर शिवाजी विद्यापीठ म्हणून त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावा विद्यापीठीयन स्मारकाला नाव त्या ठिकाणी देण्यात आलं होतं आणि दुसरं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं होतं. त्याला महाराष्ट्र शासनाने दोन्ही सभागृहामध्ये, विधिमंडळाच्या सभागृहामध्ये मंजुरी करून एकमताने एक या ठरावाला मंजुरी देण्यात आली आणि त्या ठिकाणी नामांतराची घोषणा त्या ठिकाणी करण्यात आली. तत्कालीन सरकार त्या ठिकाणी पुलोत्सव होतं. त्या ठिकाणी सर्व आमदारांनी त्यांना सहकार्य केलं, परंतु काही आमदारांनी विश्वासात घेऊन महाराष्ट्रात कोणते दंगे होणार नाहीत याची काळजी घ्या अशी सूचनासुद्धा या ठिकाणी. परंतु गावोगावी, शहरोशहरी जातीयवादी लोकांनी या नावाला विरोध करण्याचा या ठिकाणी ठामपणे निश्चय केला आणि या विद्यापीठाच्या नामांतराला कडाडून विरोध करणारी एक संघटना निर्माण झाली. ते म्हणजे गोविंदभाई सराफ यांच्या माध्यमातून त्यांनी महाराष्ट्रभर राबवली आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला कडाडून त्या ठिकाणी विरोध केला. परंतु आपल्या दलित बांधवांनी आणि आंबेडकर अनुयायांनी हे आपल्या अस्मितेचा लढा आहे म्हणून आपल्या संसाराची राख रांगोळी झाली तरी हरकत नाही, परंतु विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव मिळण्यासाठी अनेक आंदोलनं झाले. त्यामध्ये दलित पॅन्थर प्रामुख्याने ही कारभार करू लागले. त्यानंतर लाँग मार्चच्या माध्यमातून अनेक संघटना आंबेडकर दलित पॅन्थरच्या माध्यमातून गावोगावी आंदोलने होऊ लागले आणि दलित आणि आंबेडकर अनुयायांच्या कार्यकर्त्यांना धमकीचे पत्र, मारामारी, जाळपोळ या माध्यमातून, जातीयवादी संघटनांच्या माध्यमातून या ठिकाणी अन्याय अत्याचार या ठिकाणी होत होता. परंतु सर्व जनतेने, आंबेडकर जनतेने ठामपणे आम्ही जाळलो गेलो तरी सोडले नाही तुला, कापलो गेलो तरी तोडले नाही तुला, भीमराया घे तुला ह्या लेकराची वंदना ह्या उक्तीप्रमाणे आपला संघर्ष त्यांनी चालू ठेवला. कोणत्याही जातीवादीला भीक न देता, डगमगता त्यांनी संघर्ष आंदोलन समोर नेण्याचं काम केलं. नांदेड येथील या ठिकाणी दलित पॅन्थरचे आंदोलनाच्या माध्यमातून गौतम वाघमारे या कार्यकर्त्याने सरकार नामांतर करत नाही म्हणून भर चौकामध्ये आपला स्वतःला पेटून घेतलं, आत्मदहन केलं. त्याचबरोबर परभणी येथील टेंभुर्णी या ठिकाणी पोचिराम कांबळे आमचा मातंग बांधव, त्यांनी त्यांचे त्या ठिकाणी जातीयवाद्यांनी या ठिकाणी हातपाय तोडून त्याची हत्या केली. आणि त्याचबरोबर या नामांतराच्या नामविस्ताराच्या लढ्यामध्ये अनेक शूरवीरांनी, क्रांतीवीरांनी या ठिकाणी बलिदान दिलेलं आहे. त्यामध्ये जनार्दन मवाडे, संगीता बनसोडे, सुहासिनी बनसोड, प्रतिभाताई तायडे, अविनाश डोंगरे, चंदन कांबळे, दिलीप रामटेके, रोशन बोरकर असे कितीतरी शहीदांनी आपला प्राणाची आहुती देऊन या ठिकाणी या सरकारला, या जातीवादी सरकारला त्या काळामध्ये म्हणजेच 14 जानेवारी 1994ला या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद त्या शूरवीरांना आदरांजली या ठिकाणी मी या व्हिडिओच्या माध्यमातून देतो.